हॅलो, नमस्कार. मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि श्री स्वामी समर्थ. आता वाजलेले आहेत 5 आणि आपल्या व्हिडिओला झालेली आहे सुरुवात. आज आहे श्रावण महिन्यातील दुसरा गुरुवार आणि आज मी 11 गुरुवार स्वामी चरित्र पारायणाचा संकल्प सोडणार आहे. त्याची पूजा मांडणी व थोडीशी माहिती मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी शेअर करणार आहे. तुम्ही 11 गुरुवार पारायणाला कोणत्याही गुरुवारी सुरुवात करू शकता, परंतु ज्या गुरुवारी अमावस्या किंवा एकादशी असेल त्या दिवशी तुम्हाला या पारायणाला सुरुवात करता येणार नाही. श्रावण महिन्यात आपण बऱ्याच काही सेवा करत असतो, त्यामुळे श्रावण महिन्यात कोणत्याही गुरुवारी जर तुम्ही या पारायणाला सुरुवात केली तरी पण चालेल. 11 गुरुवारचा संकल्प करताना उपवास करावा की नाही करावा, तर मी सांगेन उपवास हा करावाच, पण ज्यांना कुणाला शक्य होणार नाही उपवास त्यांनी नाही केला तरी चालेल, पण ज्यांना शक्य आहे त्यांनी हा उपवास अवश्य करावा. आता ज्या दिवशी गुरुवार आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठून आपली स्वच्छता आवरून त्यानंतर स्वामींना आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक हा तुम्ही पंचामृताने पण करू शकता किंवा मध, दही, दूध, पाणी यानेही अभिषेक करू शकता. मी आता इथे दही, दूध, मध आणि तूप याने अभिषेक केलेला आहे. कोणतीही सेवा करताना सर्वात अगोदर दिवा आपल्याला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर एक चौरंग घेऊन त्यावर कापड अंथरायचं आहे. चौरंग मांडण्या अगोदर त्याखाली स्वस्तिक काढून त्यावर हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. अभिषेक करताना आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. संकल्प सोडल्यानंतर दर गुरुवारी आपल्याला स्वामींना अभिषेक हा करायचाच आहे. अभिषेक झाल्यानंतर स्वामींना त्यांच्या आसनावर स्थापन करायचं आहे आणि त्यानंतर त्यांच्या आवडीचं हिना अत्तर त्यांना लावून घ्यायचं आहे. ही मांडणी अतिशय सोपी आहे, हिला जास्त काही करायची गरज लागत नाही. हिना अत्तर लावून झाल्यानंतर आपल्याला स्वामींना टोप वगैरे घालून घ्यायचा आहे, नसला तरी पण चालेल. त्यानंतर फुलं अर्पण करायचे आहेत. त्यानंतर एक नारळ, खडीसाखर, पाणी आणि जपमाळ अशी मांडणी करून आपल्याला घ्यायची आहे.
पूजा मांडणी झाल्यानंतर आता आपल्याला करायचा आहे संकल्प. संकल्प करताना हातात थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, त्यानंतर फूल घ्यायचं आहे आणि पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपलं स्वतःचं नाव सांगून आपलं गोत्र काय आहे ते सांगून आपण कशासाठी संकल्प करत आहात ते सांगायचं आहे. आणि तुम्ही माझ्याकडून हे पारायण पूर्ण करून घ्या ही विनंती स्वामींना करायची आहे. आणि तुम्हाला गोत्र जर माहीत नसेल तर काश्यप गोत्र हे सांगायचं आहे आणि संकल्प सोडायचा आहे. संकल्प हा अतिशय सोपा आहे सोडण्यासाठी, पण हा संकल्प सोडायचाच आहे, कारण संकल्प केल्याशिवाय आपल्याला त्या पूजेचं फळ लवकर मिळत नाही. म्हणून संकल्प हा आपल्याला सोडायचाच आहे. संकल्प सोडल्यानंतर आपल्याला ती सेवा पूर्ण करावीच लागते, म्हणून आपल्याला हा संकल्प सोडायचा आहे. पहा, पूजा मांडणी अतिशय सोपी आहे. आपली पूजाही मांडून झाली आहे आणि संकल्पही सोडून झालाय. आता आपण पारायणाला सुरुवात करूया.
स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री स्वामी स्तवन. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी राजा श्री स्वामी समर्थ. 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 अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदनं परम सुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वदी साक्षिभूतं.
आता तुम्ही हे वाचन दिवसभरात कधीही करू शकता, सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही तुम्ही हा पाठ करू शकता. आणि संध्याकाळी आरती करून नैवेद्य दाखवून उपवास असेल तर उपवास सोडू शकता. परंतु तुम्हाला हा पाठ करताना संपूर्ण एकाच बैठकीत संपूर्ण स्वामी चरित्र सारामृत वाचन करायचं आहे. परंतु जर एखाद्याला मेडिकल इश्यू वगैरे काही असेल तर त्यांनी थोडंसं मध्ये गॅप घेतला तरी चालेल, परंतु हे पारायण एका दमातच केलेलं कधीही चांगलं.
कोणतीही सेवा जर मनापासून केली तर तिचं फळ आपल्याला लवकर मिळतं. आता इथे आरती चालू असतानाच लाईट गेलेली आहे, त्यामुळे मला पुढचं काही शूट करता आलं नाही. परंतु आता मी तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे. आता फक्त आपण नैवेद्य दाखवून जेवण करायचं आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही काहीही करू शकता. शिरा, शेवयाची खीर, तांदळाची खीर, गोडामध्ये तुम्ही नैवेद्याला काहीही बनवू शकता आणि भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवून आपण हा उपवास सोडू शकता. मी केलेली आहे शेवयाची खीर. मी थोड्याशा बारीक शेवया घेतलेल्या आहेत आणि तो थोड्याशा तुपात भाजून त्यानंतर दूध घालून घेतलेलं आहे आणि साखर आणि विलायची पावडर टाकून मी ही शेवयाची खीर बनवलेली आहे. यामध्ये मी जास्त काही घातलेलं नाही, परंतु यात तुम्ही काजू, बदाम, मनुके जे काही असेल ते सर्व घालू शकता. अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने मी ही खीर बनवलेली आहे. पण तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.